नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रकाश जोगेकर पाणीशोधक. आज कोणतं गाव आहे?
वाघुळूज, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
वाघडूच गाव आहे, तिथं तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
मालेगाव.
या ठिकाणी आपण लाईव्ह पॉईंट घेणार आहोत. तर या लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर लगेच आता सकाळी दिलेला पॉईंट आहे. थोड्या वेळात गाडी आली आणि तो काम चालू होऊन सेटिंग लागलेलं आहे. थोड्या वेळात काम चालू होणार आहे. याचा रिझल्ट आपण इथे अडीच ते तीन इंच पाणी सांगितलेलं आहे. खोली जास्त नाही आहे, वरच्या लेवलला पाणी आहे, तर तीनशेच्या आतमध्ये लागून जायला पाहिजे असं मला वाटते. तर काय होईल ते सगळा जो निर्णय याचा रिझल्ट आहे तो आपण थोड्या वेळामध्ये याचा दोन तीन तासामध्ये रिझल्ट लागून जाईल. आणि किती किती फूट काम गेलं, कसं गेलं, काय गेलं हे दर पन्नास फुटावर शंभर फुटावर सांगण्यात येईल. धन्यवाद, तुम्ही पाहत राहा. ऐंशी फूट झालेला आहे मित्रांनो. आठ मटेरियल चालू आहे, पाषाण लागलेला आहे, ऐंशी फूट झालेला आहे. मित्रांनो, एकशे ऐंशी फूट झालेला आहे. पाण्याला सुरुवात झाली. एकशे ऐंशी पाणी लागलेलं आहे एकशे ऐंशी फुटावर. बघा, पाणी लागलेलं आहे, बाहेर पडत आहे वरतं. पाणी लागलेलं आहे एकशे ऐंशी फुटाला.
केलं चालू.
हो.
तर अशा प्रकारे मित्रांनो हा आपला लाईव्ह जो होता तो तीनशे फुटावर आपण हे झाला आहे, क्लोज झालेला आहे. आणि जसं आपण ज्या पद्धतीने पाणी सांगितलं त्या पद्धतीने लागलेलं आहे. आणि याच्यानंतर आता किती वाजले, दोन वाजून राहिलेले आहे, रातचे रात्रीचे दोन आहे वाजून राहिले, दहा तारीख आहे आजची.
पावणे दोन आले, पावणे
यानंतर आपला दुसरा लाईव्ह पण तिथे शिवाजी भाऊ, हे आपले शिवाजी भाऊ देशमुख यांच्या शेतामध्ये लाईव्ह होणार आहे अर्ध्या एक तासामध्ये.
शिवाजी
तर हे जे हा जो बोर होता ते शेतकरी मी तुम्हाला दाखवणार आहे थोडक्यात.
इकडे दाखवून.
बोला
मी बोल बोल.
बोला.
मी बाळू देशमुख, माझ्या शेतामध्ये बोर घेतलेला आहे, तर त्याला चांगल्या प्रकारे पाणी लागलेलं आहे, जोगेकर साहेबांनी सांगितले त्याप्रमाणे. धन्यवाद.
बस.